नमस्कार मित्रांनो, भाद्रपद शुक्ल तृतीया याच दिवशी भगवान श्री विष्णूचा वराह अवतार सुरू झाला. पुराण काळामध्ये हिरण्याक्ष राक्षसाने पृथ्वीवरती आक्रमण केलं आणि पृथ्वीला ओढत त्याने समुद्रामध्ये नेलं. समुद्रात नेलेली पृथ्वी आणि मानव जातीला वाचवण्यासाठी भगवान श्री विष्णूने वराह अवतार धारण केला आणि श्री विष्णूने हिरण्याक्ष राक्षसाबरोबर लढाई करून हिरण्याक्ष राक्षसाचा वध केला आणि पृथ्वी आणि मानव जातीला वाचवले. याच दिवशी श्री विष्णूचेच म्हणजे श्री वराह अवताराचे पूजन केले जाते व श्री विष्णूची प्रसन्नता मिळवली जाते. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होते. ज्या ठिकाणी श्री विष्णूचं पूजन होतं त्या ठिकाणी लक्ष्मीसुद्धा असते.